वुमेन सेफ्टीसाठी आम्हाला इथे इन्व्हाइट केलं आणि महिला पण बऱ्यापैकी बसल्या समोर. त्याचबरोबर इथे इन्व्हाइट करून आमचा सत्कार पण केला. त्या प्रथम मी त्यांचं सर्वांचे मी माझ्या रिलायन्स टीमचे मनापासून आभार व्यक्त करते. वुमेन सेफ्टीचे आपण भरपूर असं काही सोशल मीडियावर वगैरे वाच बघतोय, पेपरमध्ये वाचतोय. आता रिसेंटली झालेली चार वर्षाच्या मुलीची जी कंडिशन आहे ती सगळीकडे व्हायरल होत आहे. आवाज येतोय माझा? ओके, मी पुढे येऊ का थोडंसं, म्हणजे जाईल? ठीक आहे. ते गायल्यासारखं वाटतंय मला. ऍक्च्युली यांनी सांगितलं की आमच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आम्ही टाळ्याचे भुकेले बिलकुल नाही. आम्ही फक्त तुमची आणि तुमचीच मदत करण्यासाठी आहोत, रात्र झटत आहोत.
क्या बात आहे, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे आमच्यासाठी, यांच्यासाठी, कारण की तुम्ही जरी नाही म्हणलं मॅडम, पण तुम्ही आमची सेफ्टी करतात, आम्ही टाळ्या वाजवणार.
काय आहे की आमचं कर्तव्य म्हणून आम्ही ते करतोय की तुम्हाला सेफ कसं ठेवता येईल, तुमच्यासाठी आम्ही बेस्ट आणि अजून बेस्ट काय देऊ शकतो, त्यासाठी आपले दामिनी पथक ट्वेंटी फोर हवर्स आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये तुमच्या मदतीसाठी गल्ली बोळातून फिरत असते. नाईटला पण आपली दामिनी असते आणि डेला पण असते. त्यामुळे इथून पुढे मी तुम्हाला सांगते की बिलकुल घाबरायचं नाही. महिलांनी तर बिलकुलच घाबरायचं नाही. कुणासाठी घाबरता का घाबरता हेच कळत नाही. कोणती एखादी गोष्ट जर घडली ना घरामध्ये तर तुम्हाला असं वाटतं की सांगावं की नाही सांगावं. शेजारी आपण येताना जाताना जॉबला वगैरे जात असताना ज्यावेळेस आपल्याला कोणी काय त्रास देत असतं, आपल्यावर वाईट कमेंट्स पास करत असतं. त्याचबरोबर आता तर अँड्रॉइड फोनमुळे व्हॉट्सअपवर नाही नाही त्या प्रकारचे मेसेज आपल्याला जर वारंवार कोणी जर पाठवत असेल तर अशा वेळेस बिलकुल घाबरायचं नाही. आपण एक लेडीज आहोत, आपली इज्जत आहे, घरच्यांना कळालं तर काय होईल, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला. कारण आता कितीही तुम्ही इज्जतीला घाबरण्याचा प्रयत्न केला तरी काही नराधम असे आहेत की त्यांना काही फरक पडत नाही. तेव्हा रिसेंटली झालेल्या ज्या गोष्टी आहेत, आत्ताच एक दोन दिवसापूर्वी घडलेली जी घटना आहे ती पूर्ण पूर्ण जगाला हादरून टाकणारी घटना आहे. इतक्यापर्यंत यांची मजल गेलेली आहे आणि इतके असे क्रूर आणि इतकी मती मेलेल्या माणसं जर असतील आपल्या समाजामध्ये तर यांना धडा शिकवणं आपलं काम आहे. तेव्हा बिलकुल घाबरायचं नाही. आम्ही तुमच्या पाठीशीच आहोत. कधीही कोणत्याही वेळेस रात्री बेरात्री तुम्हाला आमची गरज पडली तर हक्काने कॉल करायचा आणि दामिनीला बोलून घ्यायचं.
तुम्ही ज्या मिनिटाला आम्हाला कॉल करणार त्याच्या पाच ते सात मिनिटापर्यंत दामिनीची गाडी तुमच्यापर्यंत तुमच्या मदतीसाठी पोहोचते. त्याच्यामुळे अजिबात घाबरायचं नाही, बिनधास्त राहायचं. तुम्ही कमी प्रमाणात आहात मान्य आहे मला, पण आपण जे माउथ ऍडव्हर्टाईज जे म्हणतो ना ते फार महत्वाचं आहे. तुम्ही आहात पाच पंचवीस लोक, पन्नास एक लोक असताल, परंतु तुम्ही ऍड ज्यावेळेस करताल की दामिनी आमच्याकडे आली होती आणि त्यांनी आम्हाला असं असं सांगितलं, तर ते भरपूर लोकांमध्ये पसरेल. ज्यांना ज्यांना दामिनीविषयी काही माहिती नाही, बऱ्यापैकी छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के महिलांना माहिती आहे की दामिनी म्हणून आपल्यासाठी काम करते, परंतु जे काही पंधरा टक्के दहा टक्के लोक असेल त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे. दुसरी गोष्ट की आपले जे छोटे छोटे मुलं आहेत, मुलगी असो किंवा मुलगा असो, याच्यावरती आपण काळजीपूर्वक लक्ष ठेवलं पाहिजे की कुठे जातात, काय करतात, कोण त्यांना बोलवतं, कोण वारंवार त्यांना चॉकलेट किंवा काय त्यांचे फेवरेट आयटम देण्याचा प्रयत्न करतोय. मग ते शेजारी असो, घरात असो किंवा दारात असो, कुठेही असो, पण आपण लक्ष देणं फार गरजेचं आहे. मी सांगते की मुलगी मुलगी ही ना घरात सेफ आहे, ना दारात सेफ आहे, ना मंदिरात सेफ आहे, ना शाळेत सेफ आहे. तेव्हा तुम्ही आता विचार करा की वयाचं कुणालाही काही बंधन राहिलेलं नाही. चार वर्षाचं लेकरू आणि पाच वर्षाच्या लेकराच्या चेहऱ्याकडे ज्यावेळेस बघतो ना, त्यावेळेस येणारा सगळं टेन्शन त्याच वेळेस दूर होतं ना. अशा लेकरांवरती अत्याचार करताना त्या माणसाचा जीव का बरं खालावला नाही, का मग त्याच्या मनाची घालमेल झाली नसावी, याचा विचार करा. या सगळ्या गोष्टी आम्ही जरी डिपार्टमेंटमध्ये असलो तरी ह्या गोष्टीने आम्हाला सुद्धा त्रास होतो, कारण कोणालाही, आम्हाला सुद्धा लेकरं आहेत ना. तो विचार केल्यानंतर एवढा नराधम नराधम असा असावा की त्याला त्या लेकराचा चेहरा पाहून सुद्धा त्याच्यावरती कीव आली नसावी. हे काय आत्ता घडलेले प्रकार नाही. एक चार पाच महिन्यापूर्वी बदलापूरला झालेला प्रकार, तिथे साडेतीन वर्षाचंच लेकरू होतं. आता हे चार वर्षाचे
मॅडमनी जो मुलीचा आणि वडिलांचा जो एक किस्सा सांगितला, असा अशीच एक बातमी आहे, दैनिकामध्ये छापून आलेली आहे. त्या घटनेचा इतका परिणाम माझ्या हृदयावर आजही झालेला आहे. तो प्रसंग असा आहे की मुलगी आणि बाप हे दोघेही बाजाराला गेले होते आणि बाजारावरून परत येत असताना अचानक धुधो पाऊस सुरू झाला, मुसळधार पाऊस आला आणि रस्त्याने येताना एका ओढ्याला खूप मोठा पूर आला. आता संध्याकाळ होत आली होती आणि संध्याकाळी तर घरी जाणं आवश्यकच होतं, म्हणून बाप आणि मुलगी दोघंही प्रयत्न करत होते की आपण या पाण्याच्या या पुराच्या पाण्यातून आपण सही सलामत घरी जाऊ. परंतु पाण्याचा वेग इतका मोठा होता, वडिलांनी मुलीचा हात धरला आणि ओढा क्रॉस करण्याच्या प्रयत्नामध्ये ते दोघं होते, परंतु दुर्दैवानं पाण्याचा हे फ्लो इतका जोराचा होता की ते ते क्रॉस करत असताना मुख्य धारेमध्ये आले आणि धारेमध्ये आल्यानंतर मुलगी थोडी गडबडली आणि तिचा ती थोडीशी हे झाली आणि वडिलांचा हात वडिलांच्या हातातून ती मुलगी निसटली आणि मुलगी वाहत गेली, मुलगी पाण्यामध्ये दिसण्याची झाली. हा प्रसंग इतका म्हणजे हृदयाला इतका वेदना करून जाणारा असा प्रसंग.
वडील कसे तरी त्या प्रसंगातून बाहेर निघाले, घरी आले, पण त्या वडिलांना ते घटना इतकी, मुलीचा मृत्यू झाला, मुलगी वाहून गेली, याचं इतकं भयानक दुःख होतं की ते दुःख ते सहन करू शकले नाही. दुसऱ्या दिवशी ते शेतामध्ये गेले. शेतामध्ये गेल्यानंतर त्यांनी त्या शेतामध्ये आपल्या झोपडीमध्ये जाऊन त्यांनी विष प्राशन केलं आणि स्वतः आत्महत्या केली. इतका हा म्हणजे त्या घटनेपासूनचा हा जो प्रसंग आहे आजही माझ्या हृदयामध्ये आठवलं की मला फार वेदना होते. ताईंनी मॅडमनी जे सांगितलं ना हे खरोखर आहे. वडील म्हणजे वडील कधी म्हणजे स्वतःचा जीव गेला तरी तो आपल्या अपत्याला कधी सोडणार नाही. परंतु दुर्दैवाने असा ते प्रसंग असा होता की वडिलांनी आटोकाट प्रयत्न केला, परंतु शक्य झालं नाही. मुलीचा हात सुटला, मुलगी वाहत गेली आणि मुलगी दिसेनाशी झाली. पण त्या घटनेचा जो हे होता, त्या वडिलाच्या मनावर जो परिणाम झाला होता त्या परिणामातून ते म्हणजे सही सलामत राहू शकले नाही. दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली. असा हे प्रसंग आहे. मॅडमने सांगितलं, ते घटना मला आठवली, बोलावंसं वाटलं दोन शब्द, म्हणून मी या ठिकाणी बोललो. Thank you madam.
Madam, काय सांगाल, आज जो कार्यक्रम घेण्यात आला वुमेन्स डेच्या वतीने, हा कार्यक्रम कधीपासून सुरू झाला आणि काय काय उपक्रम घेतात या कार्यक्रमात?
सर, ॲक्च्युली रिलायन्समध्ये महिला शॉपिंगला येतात आणि शॉपिंग म्हणजे महिला एक रुपयाची जरी सेव्हिंग झाली तर आजही घर महिला चालवते. आणि आजही सेव्हिंगचा जर पार्ट बघितला तर महिला जितका विचार करतात, पुरुष मंडळी तर करतात नाही असं नाही आहे, पण घरामध्ये प्रत्येक महिला ही आज म्हणजे जॉब करणारी असो किंवा ती घरात असो, पण ती आज सेव्हिंगचा विचार महिला करते. आणि त्या अनुषंगाने जेव्हा महिला इथे भाजीपाला घ्यायला येतात, किराणा सामान घ्यायला येतात, तर त्यावेळेस महिलांच्या एक चेहऱ्यावरती एक आनंद निर्माण करण्यासाठी एक फ्ली म्हणजे जो हा प्लॅटफॉर्म आहे, सोबत या नवीन मैत्रिणी बनवा, तुमच्या मैत्रिणीसोबत यायचं, नवीन मैत्रिणी बनवायचं आणि इथे तो त्यांचा जो टॅलेंट आहे बना अपनी पहिचान, त्या इथे त्यांच्या त्यांच्या मनोरंजनासाठी, त्यांच्या तब्येतीच्यासाठी, जसं की आता कॅन्सर वगैरे होतं, म्हणजे विविध प्रकारचे आपण सेशन होते. जसं आज तुम्ही बघितलं असेल महिलांच्या सेफ्टीसाठी दामिनी पथक, दामिनी पथकच्या आपल्या प्रमुख अतिथी कांचन मॅडम आल्या, त्यानंतर जाधव मॅडम आल्या. तर महिलांच्या सुरक्षितेसाठी पण इथं होतं फन, गेम्स, ॲक्टिव्हिटीज, सरप्राईज हे तर होतंच, पण सोबत त्यांच्या काय फायद्याच्या गोष्टी असू शकतात, त्यांचं तब्येतीविषयीचे सेशन आम्ही इथे घेतो. डॉक्टर येतात, कधी स्किन केअरचं, तर मागच्या वेळेस आम्ही हेल्थ रिलेटेड ठेवलं होतं की बॉडीमध्ये किती फॅट असले पाहिजे, मसल्स किती असले पाहिजे, तो घेतला होता. आज आम्ही गायनाचा कार्यक्रम घेतला, तर ओके म सतीश मस्के सर, इतर महिला आल्या, म्हणजे त्यांना इथं आनंद पण शॉपिंगसोबत नुसतं शॉपिंगच नाही तर शॉपिंगसोबत त्यांनी इथं नेहमी यावं. प्रत्येक बुधवारी, हा डिसेंबर महिन्यापासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तर महिला इथे येतात दर बुधवारी, त्या एन्जॉय करतात. आणि हा बुधवारी दर सम गारखेडामध्ये रिलायन्स स्मार्ट बाजारमध्ये दर बुधवारी तीन ते सहामध्ये हा प्रोग्राम असतो. आणि महिलांच्या या प्रोत्साहामुळं, आनंदामुळं मला इतकं म्हणजे म्हणजे ती ॲक्टिव्हिटी अजून छान पद्धतीने घ्यावी आणि त्यासाठी मी प्रयत्न करते. आणि त्यामुळं एक प्लॅटफॉर्म पण त्यांना भेटला आहे, ज्या महिलांना स्वतःचा जो उदरनिर्वाह, बऱ्याचशा ते बचत गटाच्या बायकांचे, लेडीजचे पण मला कॉल येतात की त्यांच्या त्यांसाठी पण आम्ही इथे, तुम्ही बघितलं असेल, सुगरणचा इथे स्टॉल आहे, ज्या महिला घरगुती लोणचं बनवतात, पापड बनवतात, त्यांना देखील आम्ही वाव दिलेला आहे. तर सर्वात प्रथम तर I feel proud, I am working in Reliance Smart Bazaar आणि रिलायन्स कंपनीमध्ये मी काम करते, याचं मला खूप प्राऊड फील आहे की महिलांचा विचार आमच्या या कंपनीने, या मॅनेजमेंट टीमनी केले. विकास शेंडे सर हे आमचे क्लस्टर मॅनेजर आहे, शाहरुख सर आमचे स्टोअर मॅनेजर आहे. यांच्या सपोर्टमुळं मला हा कार्यक्रम महिलांसाठी अजून छान रीतीने घेता येतो, जो आज तुम्ही बघितला. आणि इथं सर्व जी टीम आली आणि इथून पुढे पण हे कार्यक्रम असे असणार आहे की नुसतं शॉपिंगच नाही, शॉपिंग त्या करतात, त्या शॉपिंगसोबत त्यांचं कुठेतरी मनोरंजन व्हावं, कारण घरात महिला असते पण इथे त्या येतात, म्हणजे ते इथे इतक्या विरंगुळा करतात की सोबत या नवीन मैत्रिणी बनवते, इतक्या जणी मैत्रिणी झालेल्या आहेत की त्यांची त्यांची स्वतःची पण ओळख इथे झाली. कोणी मेहंदी आर्टिस्ट आहे, कोणी सिंगर आहे, तर एकमेकींचे तुम्ही आता बघू शकता, ह्या यांना मी ओळखतही नव्हती. रिलायन्समध्ये शॉपिंग पण करायला आला की मॅडम त्या आतुरतेने बुधवारची वाट बघतात आणि बुधवारची जेव्हा ते वाट बघतात ना, तर त्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे मला माझी तब्येत ठीक असो किंवा नसो, पण त्यांच्यामुळं माझ्याही चेहऱ्यावर आनंद येतो आणि मलाही असं वाटतं की कधी बुधवार येईल आणि यांच्यासाठी मी काय करावं.
चेहऱ्यावर आनंद.
आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिलायन्स कंपनी ही खूप म्हणजे मॅनेजमेंट टीम जी आहे आमची, आमची एस बी एच आहे संतोष शिंदे सर, बरीचशी आमची मॅनेजमेंट टीम यासाठी सपोर्ट करते, म्हणून हे मी कार्यक्रम इथे घेऊ शकते आहे. आणि सर्वात महत्त्वाची तुम्ही इथे आलात, तुमचे सर्वांचे धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महिला ज्या आहेत यांच्यासाठी यांनी अजून यावं आणि हा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी आमच्या कंपनीने जो दिलेला आहे, ज्यांनी इथे शॉपिंग करावं, त्यांची सेविंग करावं, कारण सेविंगचा पार्ट खूप महत्त्वाचा असतो प्रत्येक महिलांसाठी. जी सेविंग आमच्या इथे होते, फ्रुट्स, व्हेजिटेबल आहे, किराणा आहे, प्रत्येक गोष्टी म्हणजे बऱ्यापैकी आम्ही बघतो रेटनुसार सुद्धा. जर एखाद्या लेडीजने आम्हाला सांगितलं मॅडम हे बाहेर कॉस्टली नाही तर हे इथं स्वस्त नाही, इथं स्वस्त भेटू शकतं का, तर तो सुद्धा प्रश्न आम्ही आमच्या टीमजवळ पोहोचवतो. म्हणजे सगळ्यांना त्याच्यापेक्षाही इथं स्वस्त मिळावं हा आमचा प्रयत्न असतो. आणि शॉपिंगसोबत त्यांनी इथे येऊन काहीतरी एक एन्जॉय करावा, मैत्रिणी आणावं, म्हणून त्याचं शॉपिंगसोबत तुमचं मनोरंजन हे आम्ही.